कोकणाचा उल्लेख केलास त्यावरून आठवतं, मालवणावरती खूप प्रेम आहे तुझं.
खूप. <laughs> अ, येस, म्हणजे अ, माझं असं छान छोटंसं घर आहे अ, गावी आणि अ, अजूनही तसं तसंच आहे कौलारू.
हं.
आणि मला गावची माझ्या माणसं असं खूप जीव आहे. त्यांच्यासाठी ना मी अशी कोणी ॲक्ट्रेस छाया कदम वगैरे अशी नाही आहे त्यांच्यासाठी.
अच्छा.
हां, त्यांना मी त्यांच्यातली छाया.
हं.
म्हणजे ते फाटकन माझ्या असं मारतील पण टपली मला.
हं.
हां, माझं कौतुक पण करतील आणि जे आहे ते सगळं खरं-खरं आहे आणि मला भारी आवडतं असं. जायचं, अ, शेणाने सारवलेलं अंगण आहे.
हं.
हवं तसं बागडायचं तिकडे.
तिथे जाऊन तू ही सगळी कामं करतेस.
हां, म्हणजे अं, हवी तशी मी तिथे बागडते. आमची पार्टी काय असते बायकांची, की अ, आजकडे जाऊया. तर एक तर गावच्या बायकांना ना सकाळी साडेचार पाच वाजल्यापासून अरे कामं करतात.
हं.
वयाने माझ्यापेक्षा कमी आहेत.
हं.
हां, पण ते इतकं काम करतात ना, की मी ऐकून ऐकून थकते अरे. मग आम्हाला ना, आणि मी गेलं की आमची मजा-मस्ती चालू असते. पार्ट्या करूया. बरं पार्ट्या काय माहिती, मला गावी गेल्यावर एक कळतं, तुम्हाला खुश राहण्यासाठी ना तुमच्याकडे खूप पैसाच असला पाहिजे असं गरजेचं नाही आहे.
हं.
आमची पार्टी काय असते माहिती संतोष, कुणाच्या तरी एकाच्या शेतात जायचं.
हं. हं.
त्याने गरम गरम वडापाव मागवायचे.
हां.
येस, आणि ते वडापाव बसून खायचे. ही आमची पार्टी असते.
क्या बात है.
येस. किंवा मग कधीतरी एक एकदा चलो चिकनच बनवून खाऊया. मग घरी फक्त एकत्र येऊन बनवायचं चुलीवर चिकन आणि मस्त एन्जॉय करायचं. खायचं प्यायचं, गप्पा मारायच्या.
गावच्या जत्रेला तू आवर्जून जातेस.
येस. हां, हल्ली दोन वर्ष नाही जमलंय, पण येस, होय, जत्रेला जाते मी. गणपतीला कंपल्सरी गावी असते आणि अ, म्हाळ असतात, अ, त्यावेळी असते गावी.
हं. तिकडे गेलीस की तुझी भाषा ही मालवणीच असते.
होय, म्हणजे तिथेही असते आणि अ, अ, इथेही बऱ्यापैकी मी मालवणी बोलते खरं तर. कारण की अ, ते सगळ्यांनाच आता माहिती झालं आहे की मी हाऊसिंग बोर्डमधली मुलगी आहे.
<laughs> हां.
<laughs> तर अ, आता आम्ही टॉवरमध्ये आलो आहे रिडेव्हलपमेंटच्या नंतर, पण माणसं तीच आहेत जे आधी.
हां. अच्छा, त्या हाऊसिंग बोर्डचंच रि रिडेव्हलपमेंट झालं का?
होय, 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 होय.
हां, ओके.
तर अ, तीच माणसं आहेत, त्यामुळे अ, जुनी माणसं आहेत त्यांच्याबरोबर मी मालवणीतच बोलते. इनफॅक्ट त्यांना असं होतं की अरे तू काय अजून मालवणीच बोलते, तर मी म्हटलं अरे <chuckles> त्यात काय आहे, आपली भाषा आहे.
ए, पण तुला मालवणी नाटकाचा किंवा मालवणी धर्तीचा असा कुठला भूमिका चालून नाही आली या निमित्ताने?
<chuckles> अ, नाटक तर नाही आलं. अ, खूप आधी ना मी एक काहीतरी मांजरेकरांचं एक अ, स्टेट अवॉर्ड्सला स्किट असतं ना, तर ते एक मालवणीमध्ये ना खूप वर्षापूर्वी मी केलं होतं.
हां. हं.
अ, पण त्याच्यानंतर ना मला असं झालं होतं की मला मालवणी येतंय, पण ज्या प्रकारे ते दाखवत होते ना, म्हणजे मालवणी म्हणजे खूप लाऊड बोलायचं सगळ्यांनी, किंवा मालवणी म्हणजे वेडेवाकडे चेहरे करायचे किंवा अंधश्रद्धा किंवा काय ना असंच दाखवलं जायचं.
हां, हां. बरोबर.
आणि मला असं व्हायचं, अरे नाही, एवढी विदूषकी माणसं नाही आहोत आम्ही, पण नॉर्मल माणसं आहोत, इमोशन्स आहेत, प्रत्येक माणूस का ओरडून बोलेल?
बरोबर.
तर मला असं व्हायचं ना की नाही यार, मी जेव्हा कधी मालवणी करेन ना तर मी खरं खरं जे आम्ही बघतोय आजूबाजूला ना तसं बघू. हां, कारण की मी त्याच्या आधी जेवढं बघितलं होतं ना टी व्हीवर, जर दहा माणसं आहेत ना तर दहा माणसं पण ओरड ओरडतायत, जोरजोरात बोलतायत.
हं.
तर तसं नाही, दहापैकी एखाद दुसरं कॅरेक्टर असेल ना तसं, सगळीच कशी तशी असतील.
बरोबर, बरोबर.
म्हणून ना मी कधी ठरवलं होतं की नाही तसं करायचं. पण जेव्हा रेडू सिनेमा आला
हां.
तेव्हा सागर सागर वंजारी डिरेक्टर, मला त्या नवलखा त्याचे प्रोड्युसर होते, मला कौतुक वाटलं त्या माणसावरचं, कारण की त्यांचा आणि कोकणाचा काहीच संबंध नाही, पण त्यांनी एक मालवणी फिल्म प्रोड्यूस केली.
हां.
आणि सागरने पहिल्या मीटिंगमध्येच सांगितलं होतं ना की मला इमोशनवर खेळायचं आहे, हां, असं खूप आरडाओरड आणि हे ते नको आहे.
ओके. हां.
तेव्हा मला असं झालं की येस, हे करेक्ट आहे. आणि तेव्हा मे बी तोपर्यंत कुणाला जास्त माहिती नव्हतं की छाया कदम कोकणातली आहे.
तू इंडस्ट्रीमध्ये आल्यामुळे
मला हैदराबादची समजायचे, मला पुण्यातलेच समजायचे किंवा काय असं होतं, पण कोकणातली मी आहे हे कुणाला माहीत नव्हतं रेणूमुळे.
हं.